विटा अळसंद येथे औषध दुकान फोडून 2.90 लाखांची चोरी. शेती औषध विक्री दुकानावर चोरट्यांचा डल्ला, मोठी रक्कम लंपास. पोलिसांकडून अज्ञात चोरट्यांचा तपास सुरूच. विटा तालुका खानापूर येथील आळसंद येथे अज्ञात चोरट्यांनी एका शेती औषध व खत विक्री दुकानात चोरी करून 2.90 लाख रोख रक्कम लंपास केली. हा प्रकार 12 मार्चच्या रात्री 9 ते 13 मार्चच्या सकाळी 9च्या दरम्यान घडला. फिर्यादी अमर प्रकाश जाधव यांच्या दुकानाच्या मागील पत्रा उचकटून दुकानात प्रवेश करत टेबल ड्रॉवरमधील रोख रक्कम चोरट्यांनी पळवली. या प्रकरणी विटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून, पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे. प्राथमिक तपास सहाय्यक पोलीस फौजदार महाडिक तर पुढील तपास कोळी करत आहेत. या घटनेमुळे व्यापारी वर्गात चिंता निर्माण झाली असून, पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत. या आणि अशाच बातम्या पाहण्यासाठी अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चोरीमुळे समाजामध्ये निर्माण झालेली भीतीचे वातावरण आणि चोरीची समस्या याबाबत आपले विचार आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.